नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने गवारीच्या शेंगाची भाजी. तर मी अशा कवळ्या कवळ्या शेंगा आणल्या गवारीच्या, ते मी आता स्वच्छ धुवून घेतल्या दोन तीन पाण्याने आणि आता मोडून घेते. तर अशा बारीक बारीक तुकडे करून घेते मी गवारीच्या शेंगाचे. आणि हिरवी मिरची, लसूण आणि गवारी शेंगाचे मी बारीक तुकडे करून घेतले ते. तर अशी पद्धतीने साधे आणि सोपे आणि झटपट होती हे भाजी आणि खायला पण खूप छान लागते भाकरी बरं. कुठलीही भाकरी घ्या तुम्ही, चपाती, तांदळाची, ज्वारीची, बाजरीची, कुठल्या आणि डाळ भात बरं पण तुम्ही खाऊ शकतात. जिरं राई तेल टाकून घेतले, गरम झाले तर लगेच होती अशी भाजी पटकन. काय भाजीला नसेल तर आपल्याकडे तर आपण हे पटकन भाजी बनवू शकतो. तर हे मी हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेलं ते तेलावर थोडंसं परतून घ्यायचं आणि मग शेंगा पण थोड्याशा आंबळ आंबळ भाजायच्या त्याच्यातच, तर मग भाजी कडू लागत नाही आहे, चांगली लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि प्रत्येक भाजीत काय आपण गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर नसतो, कारण प कुठल्या तरी भाजीत आपण टाकला तर त्या भाजीला चव लागते. प्रत्येक भाजीमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी टाकल्या तर तेच तेच चव लागते. तर अशा पद्धत वेगळे वेगळे चव आणि हिरवी मिरची, लाल तिखट वगैरे मी काय तसलं वापरलं नाही. तर कधीतरी हिरव्या मिरचीच्या ठेशात भाजी अशी बनवून बघा, खूप छान लागते, मस्त लागते. आणि सारखे सारखे आपण मसाल्याचीच भाजी बनवतो तर ते पण एवढं वेगळे काहीतरी चव म्हणून अशा पद्धतीने तुम्ही नक्की गवारीची भाजी बनवून बघा. चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली, हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला थोडं आबडधोबड मी फिरून घेतलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट शेवटी टाकणार आहे मी. आणि शेंगदाण्याचं कूट पण जास्त बारीक नाही करायचं. आणि फक्त मी मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, जास्त काय पाणी नाही टाकायचं. जास्त पाणी टाकाल तर भाजी कडू लागते. आणि जास्त जून पण नाही तर जास्त असं खूप मोठे आणल्या तर त्याची भाजी आपल्याला टचटच लागते. म्हणून मी कवळ्या कवळ्या एकदम कवळी भाज्या होती गवारी शेंगाचे, मी जास्त जून नाही आणलेले, खूप कवळ्या होत्या, मस्त दिसत होत्या आणि खायला पण चवदार लागतात. आणि जर जून भाजी आणली आपण तर तेच खायला पण टचटच लागते. बघा, शेंगदाण्याचं कूट एक दीड चमचा टाकून घेतला आहे मी, जास्त बारीक नाही केले, शेवटी टाकून घेतलं आहे. आणि आता दोन मिनटं फक्त मी वाफ देऊन घेणार आहे, गॅस बंद करणार आहे. तर मस्त मी चपाती किंवा भाकरीवर आम्ही खाणार. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जवळच्या नातेवाईकांना, शेजारी पाजारी किंवा मित्रमैत्रिणींना तुम्ही हा लिंक पाठवू शकतात.
आणि त्यांनाही तुम्ही सांगा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एवढ सॉरी व्हिडिओ आवडत असते तर. आणि एकदम साधी सोपी भाजी आहे आणि खायला तर खूप मस्त लागते. जास्त काही ह्याला मेहनत लागत नाही आहे. आपल्या घरातले जे काही मसाले आहेत त्याच्यातच ही भाजी होऊन जाते. तर चला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.